व्हिडिओ सुरू आहे, उठा. अरे उठून तर पहा, उठा उठा. ये देखिए इनको उठ ही नहीं रही कोई, उठतच नाही. उठा पप्पा, मध्ये व्हिडिओ सुरू आहे, उठा पप्पा. तिकडं
किती वाजले बघा जरा, तरी ह्या दोघांची झोप होऊनच नाही राहिली.
याची याची या मोठ्या या या नीला मोठूची अजून पण झोप नाही झाली.
चला उठा. आमचा गॅस गेलेला आहे, इंडक्शनवर चहा ठेवावा लागणार आहे. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं की आमच्या घरचा गॅस गेलेला आहे आणि मी इंडक्शन काढला. इंडक्शन पहिले तर मला सुरूच करता येत नव्हता किती वेळपर्यंत, आणि असं नाही आहे की मी इंडक्शन वापरलेला नाही आहे याच्या पहिले. जेव्हाही गॅस जातो तेव्हाही हा इंडक्शन बाहेर निघतो आमचा, तसा तो दिवाणमध्ये असतो, पॅक वगैरे करून दिवाणमध्ये ठेवून देते मी. तर इंडक्शन काढलेला, बट ना मला थोडंसं तो यूज करायसाठी थोडेसे प्रॉब्लेम चाललेच होते, असं नाही आहे. आणि ज्या दिवशी काल म्हणजेच काल गॅस गेला ना, तेव्हा मी घरातले कितीतरी गोष्टी त्या इंडक्शनवर ठेवून बघितल्या की ते इंडक्शनवर ठेवल्यावर सुरू होईल का, बट ना तो नंतर लक्षात आलं की तो मला सुरूच करता येत नव्हता, म्हणून त्याच्यावर कुठलीच कुठलंच भांडच बसत नव्हतं. असा कालचा एक घंटा माझा त्याच्यात गेला होता. आणि आजचा जो दिवस आहे तो आज चांगला उजाडला फायनली, त्याच्यावर चहा वगैरे होत आहे. <coughs> नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या YouTube चॅनलवर. तर अकरा वाजले, चहा घेतला, चहा बनवला आम्ही मस्तपैकी इंडक्शनवर आणि त्याच्यानंतर बाहेर बसलो होतो. आता अकरा वाजले, यशिकाच्या स्कूलचा टाइम झाला, आतमध्ये आली आणि जे यशिकाच्या पप्पांनी रात्री पार्सल आणले होते ते सगळे खोलले आणि आता एक एक करून गरम करणं चालू आहे, कारण की यशिकाला स्कूलमध्ये जायचं आहे.
आता हे पहा निंबू इतके सारे. या
आणि यशिकाची स्कूलची तयारी सुद्धा झालेली आहे. तर तुम्हाला दाखवते जरा माझा जो चालू आहे अकात चालू आहे तो तुम्हाला दाखवते मी इथे.
इकडे आता इकडं
हे बघा, हे इथे पा पालक पनीर आणलेलं आहे यांनी आणि हे यशिकाचं फेवरेट आहे. आम्हाला हॉटेलच्या भरपूर भाज्या आवडत नाही, काही मोजक्याच भाज्या आहेत त्या आवडतात, त्याच्यामुळं त्याचाही भरपूर प्रॉब्लेम होतो.
पाणी.
तर हे आणलेलं आहे पालक पनीर, हे आता गरम केलं मी. त्यानंतर पुलाव आणलेला आहे आणि हे आहे झुणका आणि हा आहे प्लेन राईस.
आणि हे आहे
हा मी यांना मुद्दाम सांगितलं होतं की एक प्लेन राईस घेऊन या,
खूप टेस्टी दिसून राहिलं.
तर हा टेस्टी दिसून राहिला आणि टेस्टी पण आहेत आमच्या हॉटेलच्या भाज्या. आणि हे बघा, हा आहे आमचा गॅसचा ओटा. <laughs> त्यात तेल पण संपला आज, तर हे बघा तेल काढावं लागलं मला, याच्यातलं तेल संपलं म्हणून मग याच्यात तेल काढावं लागलं.
खराब झालं.
आणि इकडे आता एक एक गोष्ट खाली करणं सुरू आहे. आणि हा आहे दुसरा गॅसचा वटा. इथे बघा तुम्ही सगळा हा अकात. <laughs> बस आता हे पटपट आटपून ना यशिका स्कूलमध्ये गेली की मग टेन्शन नाही आहे मला. आणि हे सगळं जे आहे हे सगळं हॉटेलवरून आलेलं आहे. शक्यतो हॉटेलवरून हे आणत नाही, कारण की हॉटेलवरून याच्यासाठी आणत नाही कारण ते रात्री खूप लेट येतात आणि रात्रीचं मग ते येतात तेव्हा घेऊन येतात साडेबारा एक वाजता. मग ते आणलेलं रात्रीचं दुसऱ्या दिवशी खा, हे फार जीवावर येते आमच्या, कारण त्याला ती टेस्टच राहत नाही. मग त्याच्यापेक्षा घरी करून आणि खाल्लेलं कधीही बरं.
शिजवलेलं कधी बरं, <laughs> शिजवून आणि केलेलं खाल्लं कधीही बरं होतं. बेस्ट. आज मला खूप लकी डे आहे, लकी डे.
काऊन लकी डे आहे? कारण तिला पालक पनीर खायला भेटणार आहे ना.
हा, काल तर स्कूलमध्ये.
<laughs> चला आता ही भाजी झाली आहे, आता दुसरी करते मी. या मंडळी जेवायसाठी मस्तपैकी पुलाव घेतला, कारण पुलाव मला खूप जास्त आवडते, माझा फेवरेट आहे. म्हणजे भाताचे जे काही आयटम आहे ना ते माझे फेवरेट आहे, ते मी जास्त खाते आणि पुलाव आवडतो मला. काकडी घेतली आणि श्रीखंड घेतला. मस्तपैकी आता जेवण करते. आणि आता वाजलेले आहे साडेबारा.